रोजच्या वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स. नंबर एक, कपड्यावर हळदीचे डाग लागले असतील तर लिक्विड सोप आणि विनेगर एकत्र करून घ्या आणि त्या जागेवर लावा. अर्ध्या तासाने स्वच्छ करा, डाग निघून जातील. नंबर दोन, घरच्या घरी नान बनवताना गव्हाचे पीठ किंवा मैदा मळताना त्यामध्ये दही, साखर आणि मीठ घालून पीठ मळा आणि तव्यावर नान बनवा. हॉटेलसारखे नान घरच्या घरी तयार होतात. नंबर तीन, लोणी काढल्यावर हाताला लोणी लागले असेल तर गव्हाचे पीठ किंवा बेसन पीठ लावून स्वच्छ धुवावे. याने हाताला लागलेले लोणी सहज निघेल. नंबर चार, चिकन कुकरमध्ये शिजवताना वाफवलेल्या पाण्यातच शिजवा, त्याने चिकनची चव खूप छान लागते. नंबर पाच, हळद आणि बेसनाच्या पॅकने घरच्या घरी त्वचेची टॅनिंग सहज काढता येते. यासाठी अर्धा चमचा हळद, एक चमचा गुलाब पाणी, दूध आणि बेसन मिसळून घ्या. ही पेस्ट चेहऱ्यावर लावा आणि पंधरा मिनिटांनंतर त्वचा धुवून स्वच्छ करा. याने हळूहळू चेहऱ्यावरील टॅनिंग कमी होईल. नंबर सहा, दात किडण्यापासून वाचवायचे असेल तर रात्री झोपताना गुळण्या करून किंवा माउथवॉश करून झोपावे. नंबर सात, कोथिंबीर जास्त टिकत नाही अशा वेळी कोथिंबीर निवडून टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवावी. याने कोथिंबीर जास्त दिवस टिकते. नंबर आठ, लिंबू जास्त दिवस टिकवण्यासाठी कोरडे करून खोबरेल तेल लावून फ्रीजमध्ये स्टोअर केल्याने महिनाभर टिकतात. नंबर नऊ, महिन्यातून एकदा मिक्सरमध्ये मीठ टाकून फिरवल्याने मिक्सरचे ब्लेडला धार येते. नंबर दहा, टोमॅटो केचप एक्सपायर झालेला असेल तर त्याचा उपयोग तांबे पितळेची भांडी घासण्यासाठी करा, त्याने भांडी स्वच्छ निघतील. नंबर अकरा, कांदे बटाटे कधीही एकत्र ठेवू नये, यामुळे ते लवकर खराब होतात. नंबर बारा, अननसाचा शिरा बनवताना अननसाचे तुकडे साखर घालून शिजवून मग शिऱ्यामध्ये घालावे, याने अननसाचा आंबटपणा निघून जातो. नंबर तेरा, चेहरा स्वच्छ ठेवायचा असेल तर झोपताना नेहमी चेहरा स्वच्छ धुवावा, याने मुरूम पिंपल्स येत नाही. नंबर चौदा, चिंच वर्षभर टिकवण्यासाठी त्याला मीठ लावून ठेवावे, याने कीड लागत नाही आणि चिंच वर्षभर छान टिकते. नंबर पंधरा, डोळ्यांभोवती काळी वर्तुळे झाली असेल तर काकडीचे स्लाइस बनवून डोळ्यांवर ठेवून पंधरा मिनिटे झोपा, याने काळी वर्तुळे नाहीशी होतील. नंबर सोळा, इडली डोसासाठी हिरवी चटणी बनवताना त्यात थोडी फुटाण्याची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ भाजून घालावी, याने चटणी चविष्ट होते. नंबर सतरा, थंडीच्या दिवसात बदाम, शेंगदाणे, गूळ, पांढरे तीळ घालून लाडू खावेत. त्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, म्हणून थंडीमध्ये हाडे दुखायचे थांबतात. नंबर अठरा.
जर तुम्हाला स्वयंपाक करताना हाताला कापले असेल तर लगेचच हळद लावावी किंवा तुरटी फिरवावी, याने रक्तस्राव बंद होतो. नंबर एकोणीस, जे लोक आपली नखे दाताने चावतात त्यांचा मेंदू कमजोर होतो. नंबर वीस, झोपण्यापूर्वी पिकलेले पेरू खाल्ल्याने डिप्रेशन कमी होते. नंबर एकवीस, कोणतेही पराठे बनवताना पिठामध्ये दही किंवा दूध मिसळून पराठे बनवल्यास खुसखुशीत होतात. नंबर बावीस, जे लोक मातीच्या भांड्यामध्ये जेवण बनवतात किंवा मातीच्या भांड्यांमध्ये पाणी पितात त्यांना कोणतेही आजार होत नाही, कारण मातीपासून आपल्या शरीराला आवश्यक असणारे पौष्टिक घटक मिळत असतात. नंबर तेवीस, सकाळी ब्रश करताना कोलगेटबरोबर चिमूटभर बेकिंग सोडा टाकून ब्रश करा, याने दात पांढरे शुभ्र होते. नंबर चोवीस, सकाळी कोमट पाण्यात तूप टाकून प्यायल्याने हाडे मजबूत होतात. नंबर पंचवीस, जेवण झोपण्यापूर्वी दोन तास आधी करावे आणि जेवणात हलके फुलके जेवण असावे. या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.